जोशी सरांनी केलेला आहे. तर तो सीतायन कार्यक्रम आपला झालेला होता 15 दिवस. तर त्या सीतायनाच्या मधले नुसतं कार्यक्रम घेऊन पुस्तक वाचून उपयोग नाही, तर गुणसुद्धा आपण घेतले पाहिजेत. तर 3 प्रश्न विचारले होते की कोणाचे कोणते विशेष गुण आहेत, सीताईचे कुठले गुण आहेत आणि आपण कसे अंगीकारले, आपल्या जीवनात आपण ते कसे इम्प्लिमेंट करतोय. तर काही बक्षिसं देऊन झालीत, काही राहिली आहेत. तर अर्चना सोनसळे मॅडम या सुदर्शन पिरामिड ध्यान पार्ट 2 जो प्रोग्राम, मॅडम आप खड़ी हुई थोड़ी, आपके हाथ से देना है. तर पिरॅमिड ध्यान पार्ट आयुष्य बदलाचं भाग 2 याच्यातल्या सुद्धा त्या आहेत, ॲक्टिव्ह पार्टिसिपंट आहेत. तर त्यांना आपण बेस्ट पार्टिसिपंट देवी ध्यान प्रोग्रामच्या पण अर्चना सोनसळे मॅडमच आहेत. आणि हे सीतायनचं जे होतं सीतायन पुस्तक त्याच्यात पण त्यांनी बक्षीस मिळाले. हे मरकबा यंत्र मॅडमच्या हस्ते त्यांना द्यावं आपण. हे सीतायनाचं आहे. तर नेहमीच त्या बक्षीस मिळवत असतात. कॉपर पिरॅमिड मागच्या वेळेला त्यांना दिलाय, त्यामुळे आता मरकबा ठेवलाय. भावना गणेश मॅडम कुठे आहेत? भावना गणेश मॅडम यांचं सुद्धा सीतायन पुस्तकाचं आहे, मरकबा त्यांना द्यायचं आहे. तर मरकबा म्हणजे डबल पिरॅमिड आहे, ऊर्जा जास्त असते. अभिनंदन. इकडे बघा, मॅडम काढतात फोटो. तर धन्यवाद मॅडम तुमचे. आता थोडंसं आपण जेवण करूयात आणि जेवण करून कोणाला वाटलं परत ध्यान करायचं तर ध्यानही करूयात. थोडंसं ओंकार म्हणायचे असतील तर ओंकार म्हणूयात. आधी आता मला असं वाटतं जेवण करूयात मॅडम, हो ना?
वेळ जेवायला.
जेवायला वेळ आलं नाही अजून. मॅडम आप एक्सपिरियन्स भी शेअर करेंगे आप. हां, तर त्याच्या आधी थोडं तुम्ही करा ओंकार घेणार.